श्री दत्तात्रय महाराज हे अनाथांचे नाथ आहेत. तुम्ही म्हणाल अनाथाचे नाथ ठीक आहे, स्वामी श्री चक्रधर महाराज आहेत, श्री Govind Prabhu बाबा आहेत, हे अनाथाचे नाथ आहेत, इथपर्यंत ठीक आहे. पण दत्तात्रय बाबांच्या बाबतीत मात्र अनाथांना आधार हो नक्कीच आहे. कारण जे जे वरदान दिलं त्या वरदानातून सकल जीवांचं भलं कसं होईल हाच विचार त्याच्यामध्ये आपल्याला दिसतो. आणि म्हणून खऱ्या अर्थाने दत्तात्रय बाबा अनाथाचे नाथ आहेत. बघा, ते फक्त अनाथाचे नाथच आहेत काय, परंतु खऱ्या अर्थाने ज्याच्या पोटाला लागतं ते क्षुधातुरे भारी. खऱ्या अर्थाने क्षुधातूर जरी झालेले असतील तर त्याची क्षुधा थांबवण्याचे कार्य कोल्हापूरला भिक्षेला जाऊन ज्यांचा अन्नदान घेतलं त्याची क्षुधा कायमची मिटवतात, प्रेमाचा अधिकार घडून. याच्यापेक्षा अजून कोणता अधिकार द्यावा दत्तात्रय बाबांनी. आणि म्हणून या ठिकाणी अतिशय सुंदर असे श्लोक आपण दोन म्हणूया आणि त्याच्यावर विचार करूया. पिहू पिहू क्रांते वदन वरुते चातक करी, विलापी आलापी भ्रमत गगनी चुंच पसरी, तयाचे आक्रोशे नवगन करी पूर्ण सरिता. महाराजा श्री दत्ता शरण तुझ आलो अवधूता. महाराजा श्री दत्ता शरण तुझ आलो अवधूता. चकोरे अंगारे अशन करिता मासही भरे, अतिसीने दुःखे भ्रमता गगना माझी विचरे. अतिसीने दुःखे भ्रमत गगना माझी विचरे. तया शोके क्रांता हिमकर करी शीतलहिता. महाराजा श्री दत्ता शरण तुझ आलो अवधूता.
कवी म्हणाला, श्री दत्तात्रय प्रभूंची लागलेली ओढ आहे आणि या ओढेपोटी उदाहरण देऊन सांगतात की हे भगवंता, मला जे दुःख आहे त्या दुःखानिशी मी अनुराग व्यक्त करतो आहे की जसा चातक पक्षी आहे ना, पिहू पिहू क्रांते वदन वरुते चातक करी. बावी पोखरणी असती, अनेक झरे आहेत, नाले आहेत, नद्या आहेत, विहिरी आहेत, परंतु तिथलचं पाणी घ्यायला हा चातक पक्षी नकार देतो. बस एवढीच गोष्ट आपल्या जीवनात करायची आहे. अनन्य भावे जावे शरण त्या श्री दत्तात्रय प्रभूसी. अनन्य भावाने जर कोणी <clears throat> Shri Dattatray प्रभूंना शरण जात असेल ना, तर निश्चितच श्री दत्तात्रय प्रभू कायक देत नाही तो. परंतु आम्ही थोड्या वेळ ट्यू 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 करू, पण थोड्या वेळाने लगेच जाऊ दे, ह्या देव येत नाही आता, दत्तात्रय बाबा येत नाहीत, आपण चक्रपाणीला बोलू, चक्रपाणी बाबा येत नाहीत, आपण Govind Prabhu बाबाला बोलू, चांगदेवला पावत नाही तर आपण हरताळ्याला जाऊ, हरताळा पावत नाही आपण सावळतबाराला जाऊ, सावळतबारा पावत नाही आपण कुठे जाऊ, जाळीच्या देवाला जाऊ. तिथेही नाही जमलं तर म्हणलं मासरूळ महिनाभर देव तिथे राहिले. आपली भावना, आपली श्रद्धा, आपली भक्ती याशी पळते असते, बदलत राहते. मात्र चातक पक्षी असा एक पक्षी आहे की तो फक्त उदयल्या मेघाची वास पाय. जसं आभाळामध्ये काळश अत्यंत कुळकुळीत काळ आभाळ आलेला आहे, परंतु टिपकाही पडत नाही. अशा वेळेला त्याची घालमेल असते, खालचं पाणी पित नाही. तसंच भगवंता तुम्ही या सृष्टीमध्ये आलेत, आम्हाला दिसत नाहीत आणि दिसत नाहीत म्हणून आमची ही पिहू पिहू क्रांते वदन वरुते चातक करी. हे भगवंता, जसं त्या चातक पक्षाने तुम्हाला पाण्याला भेटण्यासाठी त्या आभाळाकडे तोंड केलेलं आहे आणि त्याची वास पाहतोय, वाट पाहतोय. हे भगवंता, मी निर्वेद अर्थ तळमळ दुःख असं मी तुमचा होऊ इच्छितो देवा, तुम्ही मला भेट द्या देवा. जसं तो इतरत्र कुठलंच पाणी पित नाही, तसं हे भगवंता मी इतरत्र कुठल्याच शक्तीच्या पुढे शरण जात नाही. बस फक्त एक आणि एक माझा देव श्री दत्तात्रय प्रभू. या विचारावर, या मतीवर मी जेव्हा ठाम होतो ना, त्यावेळेला <clears throat> या जगातली कोणतीच ताकद अशी नाही की ती तुम्हाला <clears throat> Shri Dattatray प्रभूंच्या दर्शनापासून रोखू शकते. उलट अशा वेळेला ज्या सर्व शक्ती आता त्या सुद्धा देवाच्या भेटीला येऊन सांगतात की देवा बघा ना, तो आता असा असा आहे, तुम्ही आता त्याचं कृत्य थांबवा आणि तुमच्याकडे घ्या त्याला, कारण त्याच्या अपेक्षा खूप उंचवलेल्या आहेत, आता आम्ही त्या पूर्ण करू शकत नाही. दत्तात्रय बाबा जातात आणि जोपर्यंत हा अहंकार लुडबुडतो आहे, इथे हृदयावर रेंगाळतो आहे, तोपर्यंत दत्तात्रय बाबा दर्शन देत नाही तो. परंतु एकदा का त्या दत्तात्रय बाबाने दर्शन दिलं तर निश्चितच भगवंत त्याची क्रिया पूर्ण करतात. आणि म्हणूनच जसा तो चातक पक्षी उदयल्या मेघाची वाट पाहतो, परंतु इकडे तिकडे अजिबात काहीच पिहू पिहू क्रांते वदन वरुते चातक करी विलापी आलापी, एवढे आलाप घेतो आहे, एवढी शरणांगती पत्करली आहे या भगवंताच्या समोर. भ्रमत गगन माझी चुंच पसरे. हे भगवंता, या सृष्टीवर मी विहार करतो आहे आणि या विहारामध्ये फक्त विकल्प आणि विकल्पच दिसतो आहे रे देवा, मला भेटत नाही. व्रत वैकल्य दिसत आहेत, लागन त्या विधिविधान दिसत आहेत, परंतु तुझू हवा आहे ना, तू मला भेटावा. मी आ करून बसलाय, मी पदर पसरतो आहे, हे भगवंता तू मला भेटला पाहिजे. तयाचे आक्रोशे नवघन करी पूर्ण सरिता. ते जेव्हा तो आक्रोश त्या आभाळाने ऐकला म्हटले तर आभाळाने सुद्धा थेंब टाकायला सुरुवात केली. हे भगवंता, तसंच हा भक्त काय कर, तुझा म्हणून जर मी तुझ्याकडे आलेलो आहे ना, तर कमीत कमी हे भगवंता जसं ते उदायलं मेघ सुद्धा त्याच्या तोंडात दोन थेंब टाकतं ना, हे भगवंता तसंच माझी ही विधी, माझी ही क्रिया, माझं हे ओरडणं, माझं हे नामस्मरण, माझं हे दंडवत घालणं, माझी ही देवपूजा, हे भगवंता तुम्ही स्वीकारात तरी घ्या ना, जेणेकरून तुमचं मला दर्शन घेता येईल. महा तयाचे अक्रोशे नवघन करी पूर्ण सरिता, महाराजा श्री दत्ता शरण तुझ आलो अवधूता. हे महाराज श्री दत्तात्रय प्रभू बाबा, आणि म्हणून जसं चातकाला तुम्ही न्याय मिळवून दिला त्या ढगाने, तसा भगवंता मी तुझा भक्त म्हणून तुम्हाला शरण आलेलो आहे. हे महाराज, मला आपलं दर्शन हवं आहे, याच्यापेक्षा मला वेगळं काही नाही. मला माहीत आहे तुम्ही अमोघ दर्शनी आहात, परंतु निश्चितच तुम्ही जर ठरवलं याला दर्शन द्यायचं तर निश्चितच मला ते दर्शन होईल. मी त्या लायक नाही आहे, परंतु तुम्ही जर लायक बनवलं तर मी तो लायकही होईल. तुम्ही माझं तोंड पाहावं अशी माझी कृती कुठलीच कृती नाही, परंतु हे भगवंता तुम्ही जर ठरवलं की याची कृती सुधारायची तर ते तुम्हीच सुधारू शकता. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. म्हणून एकनिष्ठ राहा, दत्तात्रय बाबांची आराधना करा. दत्तात्रय बाबा निश्चित आपल्याला आपला आनंद देतील, याच्यात शंका नाही. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.